सरकारने काही दिवसांपूर्वी कांदा निर्यात बंदी उठवली आहे. या निर्णयाचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होतोय का? कांदा शेती फायदेशीर ठरते का? याबाबत लातूर येथील महात्मा फुले भाजीपाला मार्केट येथे आलेल्या शेतकऱ्यांचे मनोगत. लातूर मार्केटला लातूरसह सोलापूर, धाराशिव, बीड येथून मोठ्या प्रमाणात कांदा विक्रीसाठी येतो. काही दिवसांपूर्वी सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली आहे. यामुळे चांगला भाव मिळेल या आशेने मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा मार्केटला आणला आहे. तसेच अवकाळी पावसाने कांदा खराब होत असल्यानेही मार्केटला कांदा मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आला आहे.
दास रामराव दराडे, साठ किलोमीटर अंतरावर बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवरून आलो मी. कांदा एक एकरभर लावला होता मी आणि निर्यात निर्यातीच्या अगोदर मी घातला होता त्या टायमाला दहा रुपये किलो गेला, पण आज कांदा पन्नास कट्टे आणलेला आहे मी सुद्धा. पण ते कांदा आता आज भावाची आव म्हणजे निर्याती उठल्यामुळं मी त्या आशेनं कांदा आणला, पण आज दोन तीनशे रुपये भाव वाढला, त्याच्यापेक्षा जास्त काही आणखी फायदा झाला नाही. पण कांदा वाढण्याची एक अडीच ते तीन हजार रुपये भाव मिळावा अशा पद्धतीनं आम्ही या आशेनं आलो. आज काय भाव मिळतो ते आज आज निघण्यावरून आहे.
अ, एकाच वेळी ब- भरपूर शेतकऱ्यांनी इथं कांदा आणलेला आहे. नेमकं कशासाठी कांदा आणला? पावसामुळे काय फटका बसतोय?
हां, पावसामुळे पाऊस फटका म्हणजे कांदा साठवायची सोय नसल्यामुळं शेतकऱ्यांना एक निर्याती उठल्यामुळं कांदा आणलेला आहे आणि त्या कांद्याची इथं साठवणूक करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यामुळं आमच्या रांग म्हणजे वाहनं जास्त ट्रॉफिकमध्ये लागलेले आहेत, त्याच्यामुळं इथं टायमाला आमचे म्हणजे माल येऊ शकत नाही.
विक्रम झांबरे, महात्मा फुले आडत असोसिएशन अध्यक्ष. आज लातूर मार्केटला मंगळवार आणि शनिवार दोन दिवस कांद्याचा लिलाव निघतो आणि आज आवक वाढायचं कारण म्हणजे एकतर पावसाचं पण वातावरण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ठेवायची व्यवस्था नसल्यामुळं आणि निर्यात बंदी उठवल्यामुळं काहीतरी दोन पैसे वाढून भाव लागेल म्हणून शेतकरी थोडा आवक जास्ती प्रमाणात केली.
अ, नेमकं कांद्याचा भाव निर्यात बंदी वाढल्यास अ, कमी झाला आहे, वाढला आहे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय, काय वाटतं?
निर्यात बंदी उठवल्यानंतर दोन तीन रुपयाचा फरक पडलेला आहे, शेतकऱ्यांना दोन तीन रुपये जास्त भाव आलेला आहे.
अ, बरं. अ, नेमकं आता मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याची आवक झालेली आहे, अ, परंतु वाहनाची गर्दी आणि कांद्याची आवक हे जर बघता इथे काही अडचणी निर्माण होत आहेत का तुम्हाला?
अडचणी तशा भरपूर आहेत. लातूरचा मुळात व्यवहार पारदर्शक व्यवहार असल्यामुळे शेतकऱ्याची ओढ लातूर मार्केटला आहे आणि बीड जिल्हा, सोलापूर जिल्ह्याच्या बाँड्रीपासनं बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड इथला सर्व माल लातूर मार्केटला येतो आणि इथं माल जास्त येतो, व्यवहार पारदर्शक आहे, पण व्यापाऱ्यांच्या खरेदी करण्यासाठी येणारे जे वाहन आहेत मोठे ते मार्केटमध्ये येऊ शकत नाहीत, अडचण होईल. आता वाढत्या लोकसंख्येनुसार मार्केट छोटं पडत आहे,
अ, मार्केट छोटं पडतं, इथं सु- काही सुविधाचा अभाव देखील अ, दिसतोय. या संदर्भात तुम्ही काही मार्केट असोसिएशनकडे काही मागणी केली का मा- जागा बदलायची?
आमचा पाठपुरावा गेले दोन तीन वर्षापासून पाठपुरावा चालू आहे. इथल्या स्थानिकच्या आमदारांना पण त्या संदर्भात चर्चा झाल्या, बैठका झाल्यात, पण त्याच्यावरती ठोस काही पाऊल उचलण्यात आलेलं नाही.
अ, नेमकी तुमची काय मागणी आहे?
मार्केटला आमची मागणी आहे की स्थलां शेतकऱ्यांच्या एक मूलभूत सुविधा व्यापार करण्यासाठी जे पाहिजे या ह्या सुविधा तिथं दुसऱ्या मार्केटमध्ये देऊन स्थलांतरित करण्यात यावं.
धोरण व्यवस्थित आहे का?
मी सुभाष नवनाथ घोडके, राहणार शिंदाळा.
जरा आवाज
हे कांद्याचं असं आहे, मुळात हे कांदा पीक असं आहे, नाशवंत पीक आहे, जास्ती दिवस टिकून राहत नाही. आणि आम्ही पाठीमागं कांदा आणला होता त्यावेळेस दहा बारा दहा रुपयेच किलो गेला होता. आता निर्यात बंदी उठल्यामुळं परत कांदा घेऊन आलो आम्ही. आता काहीतरी बाबा भाव जास्ती येईल म्हणून काहीतरी आशा वाढली आमची, म्हणून आज घेऊन आलो. तर आता इथं आल्यावर आवक पण भरपूर वाढली आहे आणि निर्यात बंदी उठलेली काहीच फायदा नाही, दोन तीन रुपये फक्त वाढलेले आहेत. तुम्हाला सांगतो, एक एकरसाठी कांद्याला जर पूर्ण जर खर्च काढला तरी काही शिल्लक राहत नाही सध्याच्या चालू भावाच्या ह्याच्यात जर बघितलं तर. आणि एक महत्त्वाचं, इथं बाजारपेठ थोडी लहान आहे, रस्ता पण लहान आहे, बाजारपेठ इथली लहान आहे, लांबून कांदा येते, उस्मानाबाद, सोलापूर, उदगीर, अहमदपूर ह्या ठिकाणून येते इथं कांदा.
आणि नेमक्या शेतकऱ्याला काय सुविधा असाव्यात असं आपल्याला वाटतं?
थोडं मार्केट मोठं राहिलं पाहिजे, ट्रॅफिक होणार नाही. दोन दोन तास तीन तीन तास एक गाडी खाली व्हायला लागते. पा प्यायच्या पाण्यासुद्धा व्यवस्था नाही इथं व्यवस्थित, छोटं मार्केट पडल्यामुळं. आणि कांदा हे असं आहे की जास्त दिवस ठेवता पण येत नाही बुवा, समजा दोन महिन्यानंतर वाढेल, चार महिन्यानंतर वाढेल भाव, पण ठेवता येत नाही कांदा. ही नाशवंत पीक आहे कांद्याचं, ठेवता येत नाही. आणि त्याचा बराच खर्च आहे, लहान मुलाला सांभाळल्यासारखं सांभाळावं लागते त्याला कांद्याला.
अ, कांद्याला
सुरुवातीपासून शेवटपासून जर खर्च काढला कांद्याचा, काही शेतकऱ्याला शिल्लक राहत नाही. शेती करण्यापेक्षाही, कांद्याची शेती करण्यापेक्षा रोजगार केलेला चांगला वाटतो माझ्या मते. ही बापदादाची प्रॉपर्टी आहे म्हणून ती शेती जपायची, काही शिल्लक राहत नाही चालू भावाच्या ह्याच्यात.
नेमकं कांद्याला काय भाव अपेक्षित आहे तुम्हाला आणि खर्च जाता?
कमीत कमी पंचवीस रुपये तरी भाव राहावा कांद्याला, कमीत कमी. आम्हाला नको आहे पन्नास साठ रुपये नको आहे, कमीत कमी पंचवीस ते तीस रुपये भाव पाहिजे, तेव्हा काहीतरी परवडतंय. अहो ते कांद्याचं बिया आणल्यापासून त्याला फवारणी करावं लागते कांदा मार्केट आणण्यापर्यंत. शेतात जरी कांदा भरायचा म्हणला गाडीमध्ये तर दोन तीन मजूर घेऊन जावंच लागते.
सोयाबीनसाठी अ, किंवा ऊ- ऊसासाठी हमी भाव दिलेला आहे, सोयाबीनसाठी हमी भाव केंद्र उभा केलेले आहेत. शेत क- शेतकऱ्याच्या कांद्यासाठी काही सोय केलेली आहे शासनाने?
नाही नाही, शेतकऱ्याच्या कांद्यासाठी काहीच सोय नाही, कारण आता निर्यात बंदी उठली म्हणून आम्ही कांदा हलवला घरून, इतके दिवस ठेवला होता. आता वातावरण बिकट झालेलं आहे, आता पावसाळा जवळ आलेला आहे, पावसाळा आला का वातावरण बिकट झालं की कांदा लगेच खराब होणारी वस्तू आहे, ती कांदा जास्त दिवस राहत नाही ना.
मग हमी भाव मागताल का तुम्ही?
हं?
हमी भाव?
आम्ही बाबा.
हमी भाव पाहिजेच ना, कमीत कमी पंचवीस ते तीस रुपये पाहिजे शेतकऱ्याला भाव, लई पण नको. एवढ्या भावात काहीच होणार नाही ना, बारा रुपये दहा रुपये खर्चसुद्धा निघणार नाही.
Loknayak news.